शिवसेना त्र्यंबकेश्वर शहराध्यक्ष सुरेश तात्या गंगापुत्र यांचा अभिष्टचिंतन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. माजी नगराध्यक्ष, त्र्यंबकेश्वर नगर परिषद उपसभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक, चेअरमन, कैलास नागरी पतसंस्था तथा त्र्यंबकेश्वर शिवसेना त्र्यंबकेश्वर शहराध्यक्ष व लोकनेते सुरेश तात्या गंगापुत्र यांचा अभिष्टचिंतन सोहळा त्यांच्या निवासस्थानी श्रीनाथजी टॉवर येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या विशेष सोहळ्यात विविध मान्यवर, कार्यकर्ते आणि ग्रामस्थांनी हजेरी लावली. यावेळी अक्षय नारळे यांनी हाताने रेखाटलेली सुरेश तात्यांची अप्रतिम चित्रप्रतिमा त्यांना वाढदिवसानिमित्त भेट केली. या चित्राने उपस्थितांच्या मनाचा ठाव घेतला. कार्यक्रमात लक्ष्मीकांत थेटे, गिरीश जोशी, कैलास घुले, मनोज थेटे, प्रशांत गायधनी, आकुशेठ चांदवडकर, प्रशांत बागडे, योगेश दिघे, संजय कदम, रामा परदेशी, सागर उजे, शंकर गमे, गणेश कदम यांच्यासह गावातील ज्येष्ठ नेते, सर्वपक्षीय कार्यकर्ते आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. कार्यक्रमादरम्यान उपस्थित मान्यवरांनी सुरेश तात्या गंगापुत्र यांच्या गावातील समाजकार्यासाठी केलेल्या योगदानाबद्दल कौतुक केले. त्यांच्या अथक प्रयत्नांमुळे ग्रामविकासाला दिशा मिळाल्याचे सर्वांनी एकमुखाने मान्य केले. उपस्थितांनी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी सुरेश तात्या गंगापुत्र यांनी सर्वांचे आभार व्यक्त केले.
आज या नवीन वर्षाच्या त्र्यंबकेश्वर नगरीमधील सर्व बंधू आणि भगिनींना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि भगवान त्र्यंबकराज त्यांचं संपूर्ण वर्ष सुखा समाधानात जावं हीच त्र्यंबकेश्वर चरणी प्रार्थना करतो.
आता आज आपला वाढदिवस होता, अनेक ठिकाणी आपला वाढदिवस साजरा करण्यात आला, याबद्दल काय सांगाल?
वाढदिवस खरं म्हटलं तर वाढदिवस मी करणार नव्हतो, पण सर्व आमचे मित्रपरिवार त्यांना तारीख माहिती असल्यामुळं ते अचानक त्या ठिकाणी जमून कुणी केक घेऊन आलं, कुणी शाल घेऊन आलं, कुणी नारळ घेऊन आलं. पण मी प्रत्येकाला सांगितलं तो वाढदिवस मी काही करणार नाही, पण प्रेमापोटी आल्यामुळं मला कोणाला नाही म्हणता येईना. पण ज्यांनी मला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या त्या सर्वांचं मनपूर्वक मी आभार मानतो.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शेठ, त्र्यंबकेश्वर.